वृश्चिक राशीचे जातक हे फार कमी बोलतात आणि खूप जास्त काम करतात. किंबहुना आता थोडी विश्रांती घ्या, किती दगदग करता असं वृश्चिक जातकांना सांगावं लागतं. तो तुमचा मूळ स्वभाव असल्यामुळे साहजिकच तुम्हाला समजून घेणाऱ्या लोकांसोबतच तुमचं चांगल्या प्रकारे जुळू शकतं. मात्र आयुष्यात आपल्याला प्रत्येक राशीच्या म्हणजे प्रत्येक स्वभावाच्या लोकांशी व्यवहार करावा लागतो. तो कसा करावा, कोणत्या राशीच्या व्यक्तीशी कसं वागावं हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे. याला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायला हवं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाच्या या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितले आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये मागील भागात आपण वृश्चिक राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा केली. म्हणजे वृश्चिक राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल, अशा सर्व गोष्टींवर आपण सविस्तर चर्चा केली. आजच्या भागात आपण वृश्चिक जातकांनी तूळ ते मीन राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. तर तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी शुक्र आणि तुमचा राशी स्वामी मंगळ यांच्यात समत्वाचं नातं आहे. म्हणजे मैत्री नाही आणि शत्रुत्व देखील नाही किंवा वन वे मैत्री असं देखील अनेक वेळा घडून येतं. वृश्चिक आणि तूळ या राशीमध्ये दोन बाराचा संबंध आहे, त्याला आपण द्विद्वादर्शक योग असं म्हणतो. अर्थात तूळ ही रास तुमच्या व्ययस्थानात येते त्यामुळे तुमचं दोघांचं फारसं पटत नाही. एकमेकांना समजून घेण्याची क्षमता, मानसिकता तुमच्यामध्ये कमी असते. तूळ राशीचा स्वभाव आणि तुमचा स्वभाव देखील खूप वेगवेगळा आहे. स्वभाव वेगळा असल्यामुळे साहजिकच विचार देखील वेगवेगळे असतात. त्यामुळे अशा जातकांच्या विवाहाला आम्ही नकार देत असतो. म्हणजे ज्योतिष नियमानुसार वृश्चिक आणि तूळ राशीचे जातक आपसात विवाह करू शकत नाही. इतर ठिकाणी इतर कोणत्याही कारणास्तव जर तूळ जातकांशी तुमचा संबंध आला तर ते सर्वांना सोबत घेऊन चालतील. काही ठिकाणी अतिरिक्त खर्च करतील, तयार होण्यासाठी अतिरिक्त वेळ घेतील. या सर्व बाबी तुम्ही आधीच समजून घ्या, जेणेकरून त्यांच्याशी तुमचे संबंध सुदृढ होऊ शकतील. अन्यथा तुमच्या व्ययस्थानात येणाऱ्या या राशीसोबत फारसा व्यवहार न करणं तुमच्यासाठी उपयुक्त ठरतं. यानंतर वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता अर्थात दोन वृश्चिक जातकांचा जेव्हा आपसात संबंध येतो किंवा दोन वृश्चिक जातक मिळून जेव्हा व्यवहार करतात तेव्हा काय परिणाम घडून येतात, तर अशी जोडी अनेक वेळा खूप उत्तम मानली जाते. वृश्चिक रास ही निसर्ग कुंडलीच्या अष्टम स्थानात येते. खूप मोठा विरोधाभास घेऊन तुम्ही या पृथ्वी तलावर आलेले आहात. म्हणजे सोपी गोष्ट सांगायची तर पाणी जे सतत वाहत असतं तो त्याचा मूळ गुणधर्म आहे. मात्र वृश्चिक राशीतील पाणी हे स्थिर पाणी आहे. आपल्याला माहितीच आहे की जे पाणी स्थिर असतं ते एका ठिकाणी साचतं आणि पुढे त्याचं डबकं होतं, ज्यामुळे पाण्याचं नैसर्गिक तत्व इथे विचलित होतं, त्याचा त्रास तुम्हाला होतो. एकीकडून मंगळासारखा ग्रहांचा सेनापती तुमचा राशीस्वामी आहे, तर तुमची रास ही मोक्ष त्रिकोणात येते. हा देखील मोठा विरोधाभास तुमच्यात म्हणता येईल, जो नैसर्गिकरित्या निर्माण झालेला असतो. सेनापतीने पुरुष तत्वाचं असावं, त्याचं व्यक्तिमत्व धडाडीचं असावं, तर तुमची रास ही नेमकी स्त्री तत्वाची आहे. असे सर्व विरोधाभास वृश्चिक राशीत बघायला मिळतात. त्यामुळे वृश्चिक जातक दुसऱ्या वृश्चिक जातकाला खूप चांगल्या पद्धतीने समजून घेतो. तुमच्या दोघांमध्ये छान मैत्री होते. तुम्हाला एक दुसऱ्यांचे विषय कळू शकतात, एकमेकांच्या भावना कळू शकतात. त्यामुळे तुमचं आयुष्य सुखद आणि सुखकर बनतं. यामुळेच दोन वृश्चिक जातक आपसात विवाह देखील करू शकतात. इतर नात्यामध्ये, मैत्रीमध्ये, व्यवहारामध्ये देखील तुम्ही एकमेकांना उपयुक्त ठरू शकतात. धनु जातकांच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी गुरु आणि तुमचा राशी स्वामी मंगळ हे खरं तर मित्रग्रह आहेत, परंतु या दोन्ही राशी एकमेकांच्या द्विद्वादर्शक योगात येत असल्यामुळे एकमेकांना समजून घेण्यात तुम्ही कुठेतरी कमी पडतात. तुमचं स्थिर तत्व धनु राशीला मानवत नाही, कारण ती अग्नितत्वाची रास आहे, ती द्विस्वभावी रास आहे. त्यांना निर्णय घेण्यात लागणारा वेळ तुम्हाला देखील मानवत नाही.
असा मोठा विरोधाभास या दोन्ही राशींमध्ये बघायला मिळतो. त्यामुळे वृश्चिक आणि धनु या दोन राशींचा आपसात फारसं जमत नाही. मात्र या दोघांचे राशी स्वामी मित्र असल्यामुळे आणि खूपच आवश्यक असल्यास त्यांचा विवाहाचा विचार देखील केला जाऊ शकतो. अर्थात त्यासाठी दोन्ही जातकांच्या मूळ कुंडल्यांचा सखोल अभ्यास करावा लागतो. पत्रिकेतील इतर ग्रहस्थिती शुभ असेल तरच अशा विवाहाला परवानगी देण्यात येते. इतर नात्यांच्या दृष्टीने विचार केला असता धनु रास ही वृश्चिकेला फायदेशीर ठरते, कारण ही गुरुदेवांची रास आहे. त्यांना योग्य मार्गदर्शन करणं, तुमच्या धनस्थानात ही रास येत असल्यामुळे धनप्राप्तीच्या संधी निर्माण होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतात. त्यामुळे तुम्ही जर योग्य प्रकारे धनु जातकांशी व्यवहार केला तर तो तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. यानंतर मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी शनी आणि तुमचा राशी स्वामी मंगळ यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे. असं जरी असलं तरी तुमचा राशी स्वामी मकर राशीत उच्चीचा होतो. तुमच्या तृतीय स्थानात म्हणजे परिश्रमाच्या स्थानात ही रास येते. त्यामुळे परिश्रम हा तुमच्या आयुष्याचा मुख्य उद्देश असतो. मकर राशीत तुमचा राशीस्वामी उच्चीचा होत असला तरी मैत्री मात्र तुमच्यामध्ये सहसा होत नाही, कारण तुमचा राशीस्वामी हा सेनापती मानला जातो, तर मकर राशीचा स्वामी शनी हा कष्टकरी मानला जातो. त्यामुळे दोघांची मैत्री होत नाही. दोघांमध्ये एक अंतर असतं. खूप मोठी वैचारिक दरी तुमच्यामध्ये असते, ज्यामुळे तुम्ही एकमेकांना समजून घेण्यात कमी पडतात. हे जरी खरं असलं तरी आयुष्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या लोकांशी व्यवहार करावा लागतो. त्यामुळे मकर राशीच्या जातकांशी कुठल्याही कारणांनी तुमचा संबंध येत असेल तर या सर्व गोष्टी तुमच्या दोघांच्या स्वभावातील फरक तुम्हाला माहीत असणं आवश्यक असतं. तो तुम्ही समजून घेतला तर तुमच्यातील व्यवहार उत्तमपणे होऊ शकतो. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही देखील शनिदेवांचीच रास आहे. ही रास तुमच्या केंद्रस्थानात येते. कुंभ रास देखील तुम्हाला फारशी मानवत नाही, कारण तुमचे राशी स्वामी हे शत्रुग्रह आहेत. कुंभ ही वायुतत्वाची बुद्धिमान रास असली तरी तुमची रास ही मोक्ष त्रिकोणातली आहे. मात्र कुंभ रास ही बुद्धिमान व मितभाषी आहे. तुम्ही देखील मितभाषी असता. त्यामुळे अनेक वेळा तुम्हाला जर सोबतच कार्य करायचं असेल तर तुम्ही शांतपणे ते करू शकता. तुम्हाला हा विभाग समजून घ्यायचा आहे की समोरील व्यक्ती कुंभ राशीची आहे म्हटल्यावर ती बुद्धिमान आहे, मर्यादित बोलणारी आहे. तसंच कुंभ जातकांना देखील लक्षात घ्यावं लागेल की वृश्चिक जातक हे बोलणार कमी आणि कार्य जास्त करणार आहेत.
तुम्हाला अधिक चर्चा करणं आवडत नाही. काम करीत असताना कोणी मध्ये बोललं तर तुमचा राग अनावर होतो. ही बाब कुंभ जातकांनी समजून घेतली तर तुम्हा दोघांची चांगली मैत्री होऊ शकते. तुम्ही एकमेकांसोबत चांगलं काम करू शकतात. यानंतर मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक व मीन या दोन्ही जलतत्वाच्या राशी आहेत. तसंच मीन राशीचा स्वामी गुरु आणि तुमचा राशी स्वामी मंगळ हे मित्रग्रह आहेत. कारण गुरु हा राज्याला मार्गदर्शन करतो तर तुम्ही राज्याचं संरक्षण करतात. म्हणजे दोघांचा उद्देश एकच असतो, तो म्हणजे राज्याचा विकास होय. त्यामुळे तुमची मैत्री चांगली जुळते. विशेष बाब म्हणजे मीन रास ही तुमच्या पंचम स्थानात म्हणजे क्रिएटिव्हिटीच्या स्थानात येते, त्यामुळे ती तुम्हाला शुभदायक ठरते. तर मीन राशीच्या भाग्यस्थानात तुमची रास येत असल्यामुळे तिच्यासाठी देखील तुम्ही भाग्यवर्धक ठरतात. थोडक्यात वृश्चिक आणि मीन या दोन राशींची जोडी चांगली जमू शकते. इतर व्यवहारामध्ये जेव्हा जेव्हा या दोन राशींचा संबंध येतो तेव्हा तुम्ही दोघं एकमेकांसाठी लाभदायक ठरू शकता, कारण तुम्ही दोघं एकमेकांशी सहज जुळवून घेऊ शकतात. अर्थात मीन जातकांचा स्वभाव हा थोडा वेगळा असतो, म्हणजे त्यांना खाण्याची, इतरांना खाऊ घालण्याची प्रचंड आवड असते. तो विषय तुम्ही समजून घेतला, त्याची सहजता, सोपेपणा समजून घेतला तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. अशा प्रकारे वृश्चिक राशीच्या जातकांनी इतर सर्व राशींच्या व्यक्तींशी कसं वागायला हवं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. म्हणून आजच्या भागात आपण इथेच थांबूया. तसंच जसं मी आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.